जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, आज hindavi groupमध्ये आपलं स्वागत आहे.
माऊ
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका.
हे पप्पा तब्येत कशी आहे
आज आपण आलेलो आहोत दत्तात्रय बनसोडे यांच्या शेतामध्ये सर्वे करण्यासाठी, आरळी तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर येथे.
विचारलं का? बोला.
बघू शकता आपण, तुफान वारं सुटलेलं आहे, तुफान आभाळ उठलेलं आहे, तरी आपण त्यांना पॉईंट बघतो.
हा बोला.
हे फक्त बिग जिओ डिटेक्टरचा इफेक्ट आहे, आपण बघू शकता.
गाडी चालवला
आणि त्याच पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी करत आहोत.
नाही ना. हा
आणि त्यांना पाणी खूप लागलेलं आहे. आणि आज त्यांच्या इथं भीम जयंती होती आणि भीम जयंतीच्या मुहूर्तावर म्हणजेच त्या शुभ आन्सराने त्यांनी बोर घ्यायचं ठरवले होते आणि आपण त्यांना बोर देण्यासाठी आलेलो आहोत.
तुला ध्यान आहे? हा तुला येते का ध्यान?
त्यांनी टायमिंग दिलेलं होतं आपल्याला चार वाजता आणि आपण करेक्ट चार वाजता त्यांच्या शेतामध्ये पोहोचलो आहोत. साडेचार वाजता भीम जयंती निघणार होती आणि तुफान वारं सुटलं आणि त्यांचा विश्वास आपण कायम केलेला आहोत.
तू घ्यायचं.
बघू शकता आपण त्यांच्या शेतामध्ये किती पाणी लागलं आहे.
हा
हे बघा, बारा हजार आर पी एम किंवा चौदा हजार आर पी एमचे बोरवेलवाल्यांच्या मशीन आहेत, त्याच्यामुळे वरती पाणी येणं शक्यता मे महिन्यामध्ये कमी असते. सगळ्या शेतकरी बांधवांना, बहिणींना हे सांगणं आहे की बाबा बारा हजार आर पी एम, चौदा हजार आर पी एमनं जर इकडून प्रेशर दिलं तर तिकडून मोटर निघू शकते. तर आपल्या झऱ्यांची जे लेवल आहे, जे प्रेशर आहे ते खूप कमी असतं या दिवसामध्ये. तर पाणी थोडंसं त्यांच्या हवेच्या दाबाने वगैरे हे कमी होऊ शकतं आणि त्याच पद्धतीने हे होतं, कमी आल्यासारखं वाटतं. पण जयशंकर, तर त्या पद्धतीनं तुम्ही लक्ष द्या की पाणी कमी जरी आलं असेल तरी तुम्ही मोटर सोडा, किसिंग टाका.
हाण हाणाल्या पाणी ना. इथे जरा खोऱ्याने हे कर.
कोणाकडून बघितलेलं असेल तर किसिंग टाका, मोटर टाका आणि असा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल.
तुम्ही कितल्या वेळ?
सगळ्या शेतकरी बांधवांना मला एवढंच सांगणं आहे की आपलं नाईंटी फाय पर्सेंट रिझल्ट आहे. पाच टक्के आपण नशिबावर नाही तर त्यांच्या बोरवर सोडून देतो, बोर गाडीवर. आणि त्याच्यानंतर किसिंग टाका, तुम्हाला रिझल्ट बघायला भेटेल. आणि काही रिकाम टेकडे असतात, पाटील वगैरे असतात, वीस वीस तीस तीस एकर शेतं असतात त्यांना, पण त्यांच्या डो ऊसामध्ये किंवा त्यांच्या शेतामध्ये डोसके इतकं पीक आलेलं असतं, ते काही कामाचे शेतकरी नसतात. ते शेतकरी असतात जे कष्ट करतात, घाम गाळतात, ते.